इचलकरंजीत धनगर समाजाचे चक्काजाम आंदोलन. धनगर समाजाला घटनादत्त अनुसूचित जमाती एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी इचलकरंजीत सकल धनगर समाजाने जनता चौकात आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही, येळकोट येळकोट जय मल्हार अशा विविध घोषणा देत चक्काजाम आंदोलन केले व सदर निवेदन प्रांत कार्यालयातील श्री काटकर यांना देण्यात आले. या निवेदनात समाजाने मुख्यमंत्री फडणवीस यांना दोन हजार चौदामध्ये बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या जनसमुदायास दिलेले आश्वासन आठवण करून दिले आहे. तर पहिल्या कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेतो असे जाहीरपणे त्यांनी सांगितले होते. मात्र आजवर शेकडो कॅबिनेट बैठका झाल्या तरीही धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही असा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. दरम्यान जालना येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुला येथे दीपक बोराडे हे सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषणास बसले असून त्यांच्या उपोषणाचा चौदावा दिवस आहे. या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नसल्याबद्दल समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दोन दिवसात आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. तसेच उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या जीवितास काही अनुचित घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारवर राहील असा इशारा या निवेदनाद्वारे सकल धनगर समाजाने दिला आहे. या आंदोलनात राजू पुजारी, मलकारी लवटे, प्रदीप खोत, लक्ष्मण हेरवाडे, सतीश यट्रावे, रमेश पुजारी, अरविंद पुजारी, अग्नू लवटे, हरीश सुर्वे, अक्षय काळे, प्रणव पुजारी, संतोष शेळके, विनायक हेरवाडे, प्रदीप अनुसे, राजेंद्र जोंग, दीपक आर्गे आदींसह धनगर समाज बांधव उपस्थित होते.
Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.